आपलं ना नाव काय?
भिकाबाई.
अ, आडनाव काय?
काळू ठाकर.
ठाकर. आणि तुमचं?
सुनीता प्रकाश ठाकर.
अच्छा, तुम्ही अ, किती वर्ष मतदान करता विधानसभेसाठी?
कोण? आता एवढं काही ध्यान नाही मला.
पण बरेच वर्ष तुम्ही.
हा.
बोलायचं ना, इतक्या वर्षे करते, आता वय किती झालं असं?
हा, आता बाया काय ते
तुमचं वय किती? सत्तर सत्तर का पंच्याहत्तर का?
प- सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर
असं
हा,
पंच्याहत्तर.
असं.
चालेल. म्हणजे विधानसभा
काय तुम्ही नाही बघत ना काय.
तुम्ही क- उमेदवार म्हणजे उमेदवार पाहून मतदान करणार का विकास अ, का काम पाहून वगैरे असं? म्हणजे तुमच्या भागामध्ये विकास कामं झाली किंवा काय रस्ते झाले किंवा काय?
रस्ते झाले, विकास करण्यासाठीच.
अच्छा अच्छा चालेल. मावळ हां हां चालेल.
चांगली कामं केली त्यांच्यासाठी.
maval sahyadriला आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल आपलं आभारी आहे.
Thank you.